तर पांढरीपूल घाट आणि पांढरी पुलाच्या परिसरामध्ये होणारे जे वाढते अपघात आहेत की अवजड वाहनांच्या मुळे जास्त करून जे अपघात घडू राहिलेले आहेत, कोणत्याही प्रकारची तिथे व्यवस्था नसल्यामुळं वाहनधारक अतिशय बेजबाबदारपणाने भरधाव वेगात वाहनं चालवतात.
सरकारचं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं असलेलं दुर्लक्ष कार्यक्रमामुळं आम्हाला इथं आज उपोषणाची वेळ आलेली आहे. आम्ही सर वारंवार या सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना देऊन, निवेदनं देऊन तरी त्यांच्याकडं काही फरक पडत नाही. आत्तापर्यंत 2022 पासून तर 2025 फेब्रुवारीपर्यंत 22 जणांचा निरपराधाचा बळी गेलेला आहे.
अजून किती जीव घेणार हा रस्ता? कुठं आमच्या तिथून गेला म्हणून आमच्या स्थानिक आणि परिसरातल्या लोकांचं काय पाप झालं काय म्हणून त्या रस्त्याने असे निष्पाप लोकांचा बळी घेत आहे तो रस्ता.
मृत्यूला काही व्हॅल्यू आहे की नाही असं या ठिकाणी आम्हाला विचार करण्याची प्रामुख्याने गरज भासली. यापुढे जर अपघात झाला आणि जर समजा सार्वजनिक बांधकाम विभागाने जर कोणत्याही प्रकारचा असं निर्णय आता त्वरित घेतला नाही तर यानंतरच्या अपघातामध्ये होणाऱ्या निधन व्यक्तीचं या ठिकाणी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वाराजवळ अंत्यविधी करणार आहेत.
नगर तालुक्यातल्या पांढरीपूलावर वाढते अपघात हा सध्या चिंतेचा विषय बनलाय. पांढरीचा पूल हा सध्या अपघातांचा पूल म्हणून सर्वत्र ओळखला जातोय. सतत घडणाऱ्या अपघातांमध्ये अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. पांढरी पूल घाटात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी अनेक वेळा पांढरी पूल गावातील ग्रामस्थांच्या वतीनं सार्वजनिक विभागाकडे करण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. पांढरी पूल इथं अपघातांची मालिका थांबवावी व सदर ठिकाणी तात्काळ सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात याव्यात या मागणीकरता पांढरीपूल गाव तसेच पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयात लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. पांढरीपूल परिसरात होत असलेल्या अपघातांचं अतिशय भयानक वास्तव यावेळी उपस्थितांनी सांगितलंय. पांढरीपूल परिसरात होत असलेल्या अपघातांमुळे येथील नागरिकांमध्ये अतिशय संतापाची लाट असून पुढील काळात याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे.
मी आदिनाथ काळे, राहणार पांढरीपूल. तर पांढरीपूल घाट आणि पांढरी पुलाच्या परिसरामध्ये होणारे जे वाढते अपघात आहेत की अवजड वाहनांच्या मुळे जास्त करून जे अपघात घडू राहिलेले आहेत एवढ्या प्रकरणामध्ये घाट उतरताना हे वाहनधारक आपले वाहन न्यूट्रल करतात. त्यानंतर काही लोक बेजबाबदारपणे वाहन चालवतात, यांच्यामुळे अनेक मोठमोठ्या स्वरूपाचे अपघात त्यामध्ये घडू राहिलेले आहेत. आणि विशेषतः घाट उतरताना घाटामध्ये जे काही बांधकाम विभागाकडून जे काही कॅट आईज म्हणा, जे काही रेडियमचे पट्टे म्हणा किंवा जे काही सिग्नल दिवे पाहिजेत, असे कोणत्याही प्रकारची तिथे व्यवस्था नसल्यामुळं वाहनधारक अतिशय बेजबाबदारपणाने भरधाव वेगात वाहनं चालवतात आणि घाट उतरल्याच्या नंतर अचानक गाव दिसतं आणि मग तो गोंधळून जाऊन अशा प्रकारचे अपघात होतात. त्यासाठी हे अपघात होऊ नये यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. यासाठी आम्ही सर्व परिसरातील पांढरीपूल पंचक्रोशीतील जबाबदार नागरिक या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. प्रशासनाने, बांधकाम विभागाने विशेषतः करून याची दखल घ्यावी एवढीच आमची या ठिकाणी विनंती आहे.
नमस्कार, मी सोमनाथ रंगनाथ हारेर, माजी सरपंच खोसपुरी. पांढरीचा पूल येथील होणारे वारंवार अपघात या सरकारचं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं असलेलं दुर्लक्ष कार्यक्रमामुळं आम्हाला इथं आज उपोषणाची वेळ आलेली आहे. आम्ही सर वारंवार या सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना देऊन, निवेदनं देऊन तरी त्यांच्याकडं काही फरक पडत नाही. 1-1.5 महिन्यामध्ये एखादा अपघात होतो. आत्तापर्यंत 2022 पासून तर 2025 फेब्रुवारीपर्यंत 22 जणांचा निरपराधाचा बळी गेलेला आहे. आमच्या काही मित्रांचे वडील गेलेत, काहीचे आजोबा गेलेत, काहींचे आमचे मित्र, असा एवढा भयंकर भयंकर परिणाम झालेला आहे. तसेच इथं मुंबईला गेलेला मनुष्य सुखरूप येऊ शकतो, पण पांढरीचा पूल गेलेला मनुष्य सुखरूप येऊ शकत नाही. आणि आज तिथं जेवढे व्यावसायिक आहे ते रस्त्यावर गाड्या लावणार किंवा रस्त्यावर हॉटेल, त्यांना पण एक तंबी द्यावी किंवा सार्वजनिक बांधकामवाले आहेत त्यांनी काहीतरी रिफ्लेक्टर किंवा मोठमोठे फ्लेक्स किंवा स्पीड ब्रेकर काहीतरी नियोजन करावं. एवढी या शासनाने आमची भूमिका लवकरात लवकर मान्य करावी, नाही तर आम्ही तात्काळ पांढरीचा पूल येथे उपोषणाला परत रास्ता रोको करणार.
नमस्कार, मी बद्रीनाथ नामदेव खंडागळे, राहणार पांढरी पूल वांजोळी. पांढरी पूल हे ठिकाण परिसरातील 10-20 खेड्याचं एक सेंटर म्हणून नावारूपाला येत आहे आणि ह्या ठिकाणी पांढरी पूल ठिकाणी आमचे स्थानिक तसेच आसपासच्या 15-20 खेड्यातील ग्रामस्थांचं नेहमी ये जा असतं. अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, हे सेंटर पॉईंट पांढरी पूल आहे. परंतु त्या ठिकाणी एक घाटाचा तीव्र असा उतार असल्याकारणानं अपघाताची मालिका काही केल्याने थांबत नाही. त्यासाठी वेळोवेळी आमचं पांढरी पूल असेल, वांजोळी असेल, खोसपुरी, पांगरमल, मजले चिंचोली, गुंजाळ या सर्व गावच्या ग्रामस्थांनी वेळोवेळी संबंधित कार्यालयाकडे पाठपुरावा केलेला आहे की जो घाट सेक्शन आहे तिथं वेगावर नियंत्रण कसं करता येईल याच्यावर उपाययोजना कराव्यात. परंतु जे संबंधित खातं आहे ते काही केल्याच्याने जागा होत नाही. आज अशी परिस्थिती झाली की आमच्या कालच्या अपघातामध्ये जे ॲक्सिडेंट न होण्यासाठी धडाडणारा कार्यकर्ता होता त्याचाच ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे हॉटेलमध्ये. आणि जवळपास आमच्या मागच्या एक वर्षापासून जर बघितलं तर 25-30 आमचे स्थानिक आणि परिसरातले त्या ठिकाणी जीव गमावलेला आहे. आणि म्हणून याच्यावर कुठंतरी अजून किती जीव घेणार हा रस्ता कुठं आमच्या तिथून गेला म्हणून आमच्या स्थानिक आणि परिसरातल्या लोकांचं काय पाप झालं काय म्हणून त्या रस्त्याने असे निष्पाप लोकांचा बळी घेत आहे तो रस्ता. म्हणून आता अंत झालेला आहे आमच्या पांढरी पूल वांजोळी परिसरातील लोकांचा की जेणेकरून घाट सुरुवातीपासून तर MIDC police स्टेशनची हद्द संपेपर्यंत कसं लोडिंग वाहन, ट्रान्सपोर्टचे वाहन आहेत यांच्यावर वेग मर्यादा कसा 20-25 पर्यंत ठेवता येईल यासाठी शासनाने आणि संबंधित डिपार्टमेंटच्या कार्यालयाने अतिशय जलद गतीने याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी या कार्यालयाने या संबंधित विभागाने जर तातडीस योग्य उपाययोजना जर नाही केल्या तर या ठिकाणी सर्वच या 10-15 गावातील प्रमुख पदाधिकारी आज उपस्थित आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर नाही उपाययोजना केली तर आम्ही हा वेगळी भूमिका आणि वेगळं आंदोलन निश्चितपणे आंदोलनाच्या माध्यमातून उद्रेक केला जाईल आज, जेणेकरून आमच्या परिसरातील निष्पाप लोकांचा बळी जाणार नाही याची दक्षता आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सर्व कार्यकर्ते घेणार आहोत. म्हणून शासनाने लवकरात लवकर घाट सेक्शनमध्ये उपाययोजना करून काय उपाययोजना करता येते आणि निष्पाप नागरिकांचे बळी कसे जाणार नाही याची काळजी घेतील याची कारवाई करावी, एवढं बोलून थांबतो.
नमस्कार, मी बाबा निजाम शेख, माजी सरपंच खोसपुरी. मी आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते. माझं स्पष्ट असं सार्वजनिक बांधकाम विभागाला म्हणणं आहे की आम्ही नेहमी कागदोपत्री पाठपुरावा आपल्याकडे केला आहे, परंतु आपण कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. अहिल्यानगर ते संभाजीनगर या दरम्यान असणारे पांढरी पूल या घाटामध्ये सतत होणाऱ्या अपघातावर कायमस्वरूपी असा काहीतरी ठोस पर्याय या सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेला पाहिजे, असं आमचं सर्व पंचक्रोशीतल्या सरपंचाचं, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळ्या कार्यकर्त्यांचं, प्रतिष्ठित पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी पांढरी पूल या ठिकाणी पंचक्रोशीतून अनेक असे विद्यार्थी जेऊरसारख्या ठिकाणी, घोडेगावसारख्या ठिकाणी, वांबोरीसारख्या ठिकाणी आणि अहिल्यानगर यासारख्या ठिकाणी शाळेला किंवा कॉलेजला, प्राथमिक शाळा असू द्या, माध्यमिक शाळा असू द्या, कॉलेजला येण्या जाण्यासाठी सततची त्या ठिकाणी वर्दळ असती. आणि आताच आमचे मित्र सोमनाथजी चेअरमन यांनी अनेक तुम्हाला असे उदाहरणं दिलेत की या ठिकाणी या 2-3 वर्षामध्ये किती लोकांचा बळी गेलेला आहे. म्हणजे या मृत्यूला काही व्हॅल्यू आहे की नाही असं या ठिकाणी आम्हाला विचार करण्याची प्रामुख्याने गरज भासली. यापुढे जर अपघात झाला आणि जर समजा सार्वजनिक बांधकाम विभागाने जर कोणत्याही प्रकारचा असं निर्णय आता त्वरित घेतला नाही तर यानंतरच्या अपघातामध्ये होणाऱ्या निधन व्यक्तीचं या ठिकाणी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वाराजवळ अंत्यविधी करणार आहेत, असं मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.